मी विनंती करीन, फक्त बघायची भूमिका घेऊ नका. प्रशासनाला काही फरक पडणार नाही. तुम्ही गर्दीतून जा, मरा, काही फरक पडणार नाही. तुमचे घर संसार उद्ध्वस्त होतात, होत राहतील, पण ही शेवटची संधी आहे. तुमचं आमचं नशीब चांगलं, भाग्य तोर आहे, म्हणून अमोल केंद्रे साहेबांसारखा, अश्विनी मॅडम सारखे समाजसेवक या दिवा नगरीला लाभलेले आहेत. आपल्या जीवाची पर्वा न करता गेले तीन दिवस फक्त आणि फक्त माझ्या दिवा शहरवासियांच्या सेवेसाठी. याच्या पुढे माझ्या दिवा शहरातील कुठल्याही माता भगिनीचा ट्रेन मधून पडून मृत्यू झाला नाही पाहिजे, त्यांचा सह घर संसार उद्ध्वस्त झाला नाही पाहिजे, यासाठीच तुमच्यासाठी दिवावासियांनो, फक्त आणि फक्त तुमच्या आमच्यासाठी हे दिवा शहरातील समाजसेवक अमोलजी केंद्रे साहेब इथे आमरण उपोषणाला बसले आहेत आणि आजचा तिसरा दिवस आहे. आणि तुम्ही बघायची भूमिका घेणार आहात का? फक्त एक सही तरी करू शकता की नाही आहे?